समाजाने जबरदस्तीने लादलेल्या परंपरेचा एका कुटुंबावर होणारा परिणाम या आशयसूत्रावर बेतलेला परंपरा हा चित्रपट सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला असून उत्तम अभिनय, श्रवणीय संगीत, आशयघन कथानक असलेल्या या चित्रपटाविषयी या ट्रेलरने उत्सुकता निर्माण केली आहे. हरीश कुमार आणि अँड्र्यू रिबेलो यांच्या स्टारगेट मूव्हीज या निर्मिती संस्थेअंतर्गत परंपरा या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली असून फैजल पोपरे हे या चित्रपटाचे सहनिर्माते आहेत, तर दिग्दर्शन प्रणय निशाकांत तेलंग यांचे आहे. अभिनेते मिलिंद शिंदे आणि अभिनेत्री वीणा जामकर यांच्यासह प्रकाश धोत्रे, अरुण कदम, नम्रता पावसकर, किशोर रावराणे, प्रशांत नेमन, दिवंगत अभिनेते जनार्दन परब यांचा दमदार अभिनय हे या चित्रपटाचे वैशिष्ट्य आहे. प्रतिकूल परिस्थितीतही परंपरेच्या जपणुकीवर लक्ष केंद्रित करणारा हा चित्रपट आहे. प्रेक्षकांच्या मनात खोलवर परिणाम करणारं कथानक या चित्रपटात मांडण्यात आलं आहे. एकंदरीतच परंपरा हा चित्रपट केवळ मनोरंजनच नाही, तर आजच्या बदलत्या जगात वारसा आणि परंपरेचे महत्त्व दर्शवणारा आहे. त्याशिवाय ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबाचं जगणं, सामाजिक ताण यांचं दर्शनही हा चित्रपट घडवतो. अनेक आंतरराष्ट्रीय महोत्सवात गौरवलेला हा चित्रपट प्रेक्षकांना नक्कीच अंतर्मुख करेल यात शंका नाही. या चित्रपटाविषयी सांगताना दिग्दर्शक प्रणय निशाकांत तेलंग म्हणाले.
समाजाने ज्या समाजात आपण वावरतो त्या प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक गावा अंतर्गत रूढी आहेत, परंपरा आहेत. पण त्या परंपरा किंवा त्या रूढी किंवा प्रथा समाजातले काही स्वार्थी लोक जेव्हा तुमच्यावरती लादतात आणि जबरदस्तीने त्या तुम्हाला करायला लागतात, त्याच्यातनं जो काही संघर्ष निर्माण होतो अशी ही कथा आहे. परंपरा म्हटलं की आपण आपल्याला वाटतं की काहीतरी परंपरा आपण सोडायचा प्रयत्न करतो, तर तसं आपण काही करत नाहीये. आपण जे काही सण साजरे करतो त्याच्यामागे आपला स्वतःला आनंद हवा असतो किंवा आपण कुटुंब त्याच्यात इन्व्हॉल्व होतो आणि सण आपण साजरे करत असतो. पण तसं करत असताना कोणी तिराईत व्यक्ती किंवा तिराईत ग्रुप म्हणा किंवा समाजात वावरणारे लोक त्या परिस्थितीचा जेव्हा फायदा घ्यायला सुरुवात करतात आणि तुमच्यावरती ती एखादी घटना जबरदस्तीने लादली जाते आणि त्याचा मानसिक त्रास तुम्हाला होतो, तो त्रास सहन करत तुम्ही ती प्रथा पाळायची की नाही पाळायची हा सर्वस्व निर्णय आम्ही त्या श्रीपतीवरती सोडलेला आहे की तुम्ही काय करायचं, तुमची परिस्थिती आहे तसं सा सण साजरे करायचं की कर्ज काढून आपण सण साजरे करायचे, अशा अशा प्रकारची आपण कथा कल्पना मांडलेली आहे. आपण कुठच्याही परंपरेला विरोध करत नाही आहोत. आमचं म्हणणं एवढंच आहे की तुमची जी ऐपत आहे की तुम्हाला जे शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही करा. कुणाच्या तरी स्वार्थासाठी तुम्ही कर्ज काढून कर्जबाजारी होऊन सण साजरे करू नका.
आपल्या भूमिकेविषयी बोलताना अभिनेते मिलिंद शिंदे यांनी सांगितले.
या सिनेमामध्ये जर तुम्ही पाहिला तर श्रीपती नावाचं पात्र मी करतो की जो एका डायलेमामध्ये आहे की परंपरेसोबत जायचं की नाही जायचं, की बांधाच्या या बाजूला आहे की त्या बाजूला आहे, की नेमका बांधावरच उभा आहे. आणि आजच्या काळामध्ये जे लोक बांधावर उभे असतात त्यांची परिस्थिती फार अवघड आहे. तशीच श्रीपतीची पण परिस्थिती अवघड आहे, कारण तो बांधावर उभा आहे, त्याला निर्णय घेता येत नाही आणि तो निर्णय घेतो की नाही, म्हणजे निर्णय घेताना त्याला काय अडचणी येतात, कसा निर्णय घेतो, त्या परिस्थितीतून रस्ता कसा कोरत कोरत जातो, याची ही गोष्ट आहे. आणि ते जे पात्र आहे श्रीपती त्यातलं ते मी केलेलं आहे.
अभिनेते प्रशांत नेमण यांनी सुद्धा या चित्रपटातील आपल्या भूमिकेविषयी माहिती दिली.
शिवराम गावातल्या लोकांचे जे हाल बघतो, म्हणजे एकतर त्यांना दोन टाईमचं जेवणसुद्धा त्यांच्या नशिबी नसतं आणि अशा जर प्रथा पाळण्यासाठी लादण्यासाठी त्यांना फोर्स केलं जातं आणि त्यासाठी ते स्वतःचं घरदार जमीन वगैरे गहाण ठेवत असेल तर ते त्याला कुठे सहन होत नाही. कारण का शिवराम हा दोन ठिकाणी वर्किंग करत असतो, गाव पण असतं आणि तो शहरामध्ये पण काम करत असतो. त्यामुळे शहरातल्या लोकांची मानसिकता त्याला कळलेली असते, त्यामुळे तो गावातल्या लोकांना शहाणं करण्याचा प्रयत्न करतो. प्लस परंपरा पाळली पाहिजे, पण कशासाठी पाळली पाहिजे हे पण सम लोकांना समजलं पाहिजे. आता ही सिच्युएशन सध्याच्या परिस्थितीत प्रत्येकाच्या जीवनात आहे. फक्त हे आपण ग्रामीण भागात तर दाखवलं आहे, पण बघायला गेलं तर तुम्ही ऑब्झर्व करा, जेव्हा फिल्म बघाल कळेल तेव्हा तुम्हाला कळेल का ही प्रत्येकाची सिच्युएशन आहे. म्हणून या चित्रपटाला पण इंटरनॅशनल लेवलला बेस्ट फिल्मचा अवॉर्ड त्यासाठीच मला वाटतं देण्यात आलं. म्हणजे ही एका महाराष्ट्राची, भारत देशाची गोष्ट न राहता ही अख्ख्या जगाची गोष्ट आहे. म्हणजे सगळीकडे हे सफरिंग होतंय, हे मोठं दुर्दैव आहे आणि ह्या विरुद्ध कुठेतरी आवाज उठवणं हे खूप गरजेचं आहे. तर मला पण ती भूमिका करताना, भूमिका मी अशी बोलायला गेलं तर मी केली नाही आहे, ते माझ्यातला पण तो शिवराम जागा झाला. तर लोकांनी पण ही चित्रपट बघावा आणि त्यातला जर खरंच शिवराम त्यांच्यात असेल तर त्यांनी तो जागवावा. इंडिव्हिज्युअल जागवलं तरी भरपूर आहे, ते कुठेतरी चेंज ओव्हर मिळेल. आणि तो आपण भारतातून सुरुवात केली आहे आणि देश अख्खा वर्ल्ड ह्याला त्या दृष्टीने बघतोय, ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.